तळमळीनं विनंती आहे, दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. काही माणसं म्हणतील महाराज तुम्हाला काय करायचं, तुमच्या पैशाची पितो का म्हणतील मला असं लोक. पण ऐका ए आई, माझ्या खिशातले पैशाची दारू तुम्ही पित नाही दादा. दारू पेली लिव्हर फुटेल, गुटखा खाल्ला तोंड फुटेल, पण इथं कीर्तनाला समोर येऊन जर बसला ना आयुष्याचं बंधन तुटेल. दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. हे मंडळी मला तज्ञ हुशार मंडळी वाटते, तिथं बसलेले सगळे जाणकार मंडळी आहात, टॉप 10 मधले कीर्तनकार महाराज मंडळीचे तुम्ही कीर्तन श्रवण करताय. आज मी एवढ्या लांबून तुमच्याकरता आलो दादा, एक वाक्य बोलतो तुमच्याकरता. दारू प्यायला, व्यसन करायला हिंमत लागत नाही, निर्व्यसनी राहायला हिंमत लागते. माझी तळमळीने विनंती आहे, दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. अरे दारू पिण्याच्या आधी या माई माऊलीकडे बघा, किती गरिबी चुसली होती ने. शेतात गेली, तिची चप्पल तुटली, सुतुळीने दागिने बांधली, खिळा बांधला आणि एवढ्या उन्हात तळ हाताला फोडेपर्यंत शेतामध्ये काम केलं माझ्या बहिणीने, माझ्या आईने. लग्न झालं, तिच्या जीवनात दिव्य परीक्षा आहे, डोळ्यात पाणी येईल माय, तुम्ही डसडसा रडाल. बापाकडे फार आनंदात राहत होता तुम्ही ताई. लग्न झालं तुमचं, लग्न झाल्याच्या नंतर तुम्ही नंदाला आल्या आणि सासरी नंदाला आल्याच्या नंतर सकाळी लवकर उठावं लागत होतं माय तुम्हाला, झाडून काढण्याकरता, रांगोळी काढण्याकरता, सडा शिंपण्याकरता. पण ज्यावेळेस माहेरात आपण होता तुम्ही ताई, सकाळी 8 वाजले 9 वाजले तरी बाप उठत नव्हता, झोपून ते दुसऱ्याच्या घरी जाणारी माझी बाई. सासू कसे असेल, सासरा कसा असेल, देर भाऊजाई कशी, काही माहित नसतं. फार लाडा सांभाळलं त्या बापाने. सकाळी उठावं लागलं आणि सकाळी एका दिवशी तिला उतरण्याकरता उशीर झाला. सासूबाई बोलली, सासरा बोलला, टचकन डोळ्यात पाणी आलं आणि माहेरातल्या बापाचा चेहरा डोळ्याच्या समोर आला. ताई तुमच्या किती लाडात माझ्या बापाने सांभाळलं. आज लवकर उठावं लागत होतं, काबाड कष्ट करावं लागतं, शेतामध्ये एवढं कष्ट करायचे होते. ज्यावेळेस आई बापाकडे होतो ना तेव्हा सवय नव्हती ताई तुम्हाला, होती का माय? सवय नव्हती, आनंदात जगायचं, आनंदात खेळायचं. पण आता इथं आल्यावर फार मोठी जबाबदारी तुमच्यावर पडली. मंडळी, तुम्ही दारू पिऊन बायकोला माराल. ऐका, यत्र नारीस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या ठिकाणी स्त्रीचा आदर होतो त्या ठिकाणी देवता रममाण असतात असं शास्त्र वर्णन करत आहे. दारू पिऊ नका, दारू ही वाईट आहे. आणि 2, जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. साहेब, ज्याला हात नाही त्याला विचारा हाताची किंमत काय, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाची किंमत काय, ज्याला डोळे नाही त्याला विचारा डोळ्याची किंमत काय. आणि ज्याच्या जीवनात आई निघून गेली आणि ज्याच्या जीवनात ईश्वरा समान बाप निघून गेला त्यांना विचारा आई बापाची किंमत काय. आज शेवंतीबाई, सरलाबाई, यशवंत दादा, उमेश दादा, मुला मुलींना विचारा, आज आप्पा नाही राहिले, तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. माय डस डस रडाल तुम्ही. आज आप्पा राहिले नाहीत. एवढी मोठी दुकान चांगली होती, सगळं काय आनंदात चांगलं होतं, पण अचानक दोन्ही मुलीला फोन आला की आप्पा जगात राहिले नाही, आप्पा देवाच्या घरी निघून गेले. फोन ठेवला आणि डसडसा हंबरडा फोडत मुली रडत रडत तिकडे आल्या गावी. आप्पा म्हणून हंबरडा फोडला, डसडसा रडू लागल्या. अरे लहानपणापासून बापाने फार सांभाळलं मुलाला, मुलीचंही संगोपन केलं, चांगल्या घरी त्यांना दिलं, आनंदात सुखात मुली राहतात, सगळं काही झालं. पण आज दोन्ही मुली आल्या, शेवंतीबाई, सरलाबाई, या दोन्ही माझ्या ताई आल्या इथं. तर घरात गेलं तर आप्पा दिसत नाही, पोटामध्ये तुटल्या जातं, ऊर भरून येतो, डोळ्यामध्ये पाणी येतं. फोटोकडे जर पाहिलं तर हंबरडा फोडून डसडस रडतात, डोळ्यात पाणी येतं. देवा पांडुरंगा, काय चुकलंय? आमच्यातलं आयुष्य कमी केलं असतं आणि आमच्या आप्पाला दिलं असतं तरी चाललं असतं, पण का तू एवढ्या लवकर आमच्या आप्पाला घेऊन गेलास तर देवा काय चुकलं आमचं, काय अपराध आहेत पांडुरंगा? डसडस डोळ्याला धारा लागतील. फार बापाने सांभाळलं, लाडात सांभाळलं. ताई, ज्यावेळेस तुमचा जन्म झाला ना, बापाला लय आनंद झाला. बापाने बूट आणला, बूट आणि तुमच्या पायामध्ये घातला. वाजणारा बूट वाजू लागला. बापाने उचलून घ्यावं आणि दोन पप्प्या घ्यावं. माझी ताई चालू लागली, बूट वाजतोय, आनंद वाटायचा. एका डोळ्यात अश्रूच्या धारा आहेत बापाच्या. डसडसा बाप रडतो. बाप लय मोठा आहे, लय जीव लावतो ताई तुम्हाला तुमचा बाप. बाप काय असतो सांगू का? एका लेखकाने गोड कविता लिहिली बापावरती, ऐका. बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप, जो किती रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी, जो तिखट बोलला तरी आयुष्यभराची गोडी, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक, जगणं आपोआप, आयुष्याच्या समुद्रभागी दीपस्तंभाची झाक, तो म्हणजे तुमचा माझा देव माणूस शेतकरी बाप. बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली की प्रत्येक सकाळ जबाबदारीची जाणीव करून देईल. उमेश दादा, यशवंत दादा, दोन्ही मुलींना सांगतो, आज आप्पा या जगामध्ये राहिले नाही. आज सगळं काही तुम्हाला मिळेल, पण आज त्यांच्या आठवणी तुम्हाला ढसढसा रडवल्याशिवाय राहणार नाही.
बाप गेला ना परक होतं माणूस, आधार निघून जातो. अरे साता समुद्राच्या पलीकडे गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल, पण एकदा मातीच्या आड गेलेला बाप पुन्हा दिसणार नाही. नाही आप्पा पुन्हा दिसणार नाही तुम्हाला. काय केलं नाही आप्पा, नाही येऊ शकत आप्पा. फक्त ढसढस डोळ्यात पाणी येईल. किती संगोपन केलं, फोटोकडे पाहिलं तरी ऊर भरून येईल. देवा पांडुरंगा, बाप फार प्रेम करतो. बाप नावाची चादर निघून गेली आयुष्यातून की प्रत्येक सकाळा जबाबदारीची जाणीव करतील दोन्ही मुलाला. इथं बसलेले मंडळी आहेत, ज्यांचा बाप ह्या जगात नाही त्यांना विचारा बापाची किंमत काय, आणि ज्यांची आई ह्या जगात नाही त्यांना विचारा आईची किंमत काय. आई तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही, डसडस रडाल. आई काय असते सांगू का? अरे 60 वर्षाची मुलगी असू द्या, म्हातारी झाली, थकली, आणि 100 वर्षाची जरी आई असली ना, काठी टेकते तर जाग्यावर उठता येत नाही. सुरकुत्या झाल्या, गालाच्या खाचड्या झाल्या. ज्यावेळेस मुलगी भेटायला आली ना, म्हातारी झाली तरी सुद्धा ती माय कधी त्या मुलीची पिशवी रिकामी देत नाही. देते नाही देत. त्या पिशवीमध्ये लोणचं टाकेल, पापड्या टाकेल, कुरड्या टाकेल, डाळ टाकेल, कांदे बटाटे द्यायची वस्तू नाही, पण ती आई वेड्यासारखं त्या मुलीच्या पिशवीमध्ये घालेल. माय माहेरातली माय मरून द्या, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही आई. इथं बसलेली एखादी ताई जर दिवाळीच्या सणाच्या दिवशी गेली आणि आता 4-5 गच्च भरलेल्या पिशव्या गाडीमध्ये घेऊन आली तर समजायचं माहेरात आई जिवंत आहे, माहेरात बाप जिवंत आहे. आणि आता एकच पिशवी रिकामी आली तर समजायचं माहेरातले मायबाप मरून गेले, हे लक्षात ठेवा.
बच्चे की हाइट बढ़ाने के लिए मैं एक ही बात कहता हूं कि आप रोज रोज हाइट चेक करना छोड़ दीजिए और इन तीन चीजों को ध्यान।
फार प्रेम करत असतात गड्या ते मायबाप. एकदा मायबाप गेले ना, आज आप्पाच्या आठवणी सुद्धा डसडसा रडवतील. माझी ताई रडू लागली दादा. जोपर्यंत बाप असतो आई तोपर्यंत जगदीश महाराज त्या बापाची किंमत कळत नाही. अरे हाडाचे काड केले, रक्ताचं पाणी केलं, नेत्राचा दिवा केला, हाताचा पाळणा त्या बापाने केला, आणि आज तो बाप काळाच्या पडद्याआड निघून गेला. देवा पांडुरंगा, काय चुकलं रे आमचं, आमच्या आप्पाला घेऊन गेलास देवा. ऊर भरून आल्याशिवाय राहणार नाही, डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. मंडळी, बाप असल्यावर फार आनंद असतो. या मुलींना विचारा, ज्या वेळेस यायचे ना कधीच त्या बापाने पिशवी रिकामी दिली नाही, कधीच त्या आईने पिशवी रिकामी दिली नाही. फार लाडात सांभाळलं. ज्यावेळेस मी फेटा बांधत होतो, मुकेश भाऊ फेटा बांधत होतो, त्यावेळेस उमेश दादा, यशवंत दादा मला सांगत होते, त्यांचा स्वभाव एवढा तापड होता, जे बोलायचे ते रोखठोक बोलायचे.
तापड स्वभाव होता आणि ममत्वही तेवढं मोठं होतं, प्रेमळही लय होते. काबाड कष्ट केलं, विश्वातून शून्य निर्माण केलं आणि आज हे सगळं वैभव पाहायला मिळालं. पण माझी ताई आणि माझा दादा इथं आल्यानंतर परका झाला, अनाथ झाला. आप्पा निघून गेलेत, आपल्या सगळ्यांचे टेलर आप्पा या जगात राहिले नाही. मंडळी फार प्रेम करत असतात. जोपर्यंत आई जोपर्यंत बाप जिवंत असतो तोपर्यंत त्यांचं ममत्व नाही कळत दादा. म्हणून आज या लकडे परिवाराच्या वतीने मी या ठिकाणी उपस्थित आहे. दादांनो, मोठा बंगला बांधा रे, लय मोठा बंगला बांधा, 2 कोटीचा 2.5 कोटीचा बंगला बांधा, पण त्या बंगल्याच्या समोर म्हातारी आई बसलेली असून द्या एका बाजूला, आणि त्या बंगल्याच्या समोर म्हातारा बाप बसलेला असून द्या एका बाजूला. लय शोभा असते गड्या त्या बंगल्याला, लय शोभा असते मंडळी, लय शोभा असते. अरे उभं आयुष्य हाडाचे काढ केले, रक्ताचं पाणी केलं, नेत्राचा दिवा केला, हाताचा पाळणा केला आणि सगळं काही कमवून ठेवलं आप्पानी. पण आप्पा ह्या जगात राहिले नाही. आज एवढा मोठा कार्यक्रम आप्पानी पाहिला तर दोन्ही मुलाला आणि दोन्ही माझ्या ताईला आप्पा स्वर्गातून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही मंडळी. आणि आप्पाच्या आशीर्वादामध्ये हा संपूर्ण लकडे परिवार उभं आयुष्य सुखाने, समाधानाने, शांतीमध्ये जीवन जगल्याशिवाय राहणार नाही. बाप लय प्रेम करतो कडे. बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलामध्ये असतो बरं का, आणि विशेष जीव बापाचा मुलीमध्ये असतो. का? मुलगा माझ्या खांद्याला खांदा देऊन राहणार आहे, पण माझी मुलगी दुसऱ्याच्या घरी जाणार आहे नांदायला. लय प्रेम करतो बाप. मुलाला 500चा ड्रेस घेतला तर मुलीला 5000चा ड्रेस बाप घेतो. का? दुसऱ्याच्या घरी एक दिवस जाणार आहे, परक्याचं धन आहे. लय प्रेम करतो बाप, रक्ताचं पाणी करतो, हाडाचे काड करतो, काबाड कष्ट तो बाप करत असतो. ज्या दिवशी ए ताई तुमचं लग्न जमतं ना, त्या दिवशी तुमचा बाप रडत असतो बरं. मुलीनं तुम्ही सुद्धा डसडसा रडल्याशिवाय राहणार नाही. तुमचं लग्न जमलं त्या दिवशी ताई तुमचा बाप एक भाकरी खाणारा अर्धी भाकर खातो आणि बेडरूम मध्ये तसाच झोपी जातो. मुलगी जवळ येते, पप्पा आप्पा माझं लग्न जमलं म्हणून तुम्ही जेवले नाहीत, आज अर्धीच भाकर खाल्ली, काय चुकलंय? माझं लग्न जमलंय म्हणून. बापाला सगळं आठवतं, नाही ग ताई, मग तुम्ही आज पोटभर का जेवला नाहीत? मला भूक नव्हती. ढसढसा बाप रडतो. अगं कधी दमून आलो, कधी थकून आलो, शेतातून काम करून आलो, तर पाण्याचा ग्लास तोंडाच्या समोर तो द्यावा, चहा द्यावी, पाणी द्यावी, भाकरी द्यावी, वाढावी, सगळं जेवू घालावं. किती काळजी घेतेस ग माझी तू. मला म्हणायची तुम्हाला शुगर आहे, बीपी आहे, वेळेची वेळ आहे, गोळ्या खात जा, किती काळजी घेते. आज तुझं लग्न जमलंय, मुलाकडच्याला तू मुलगी पसंत आली, तू थोड्या दिवसाची पाहुणे दुसऱ्याच्या घरी जाणार आहे म्हणून काळजी वाटते ग. ढसढसा बाप रडतो.
किती प्रेम करतो बाप. अहो दिवाळीचा सण आठवा ताई, तुमचा दिवाळीचा सण माझी बहिणींनो आठवा. दिवाळीच्या सणाच्या दिवशी मुकेश दादा त्या बापाने सगळ्याची दिवाळी साजरी केली. स्वतःच्या बायकोला भारीतली साडी आणली, सुनबाईला भारीतली साडी आणली, मुलाला भारीतले कपडे आणले, नातवाला नातीला ड्रेस आणले. पण स्वतः दिवाळीच्या सणाच्या दिवशी तुमच्या बापाने आपण कपाटातला जुना ड्रेस काढला, इस्त्री केली आणि तोच घातला. पण परिवाराच्या आनंदात दिवाळी साजरी केली. पण स्वतः फाटक्या कपड्यावर राहणारा तुमचा माझा आकाशाच्या उंचीचा देव माणूस बाप असतो, हे लक्षात ठेवा. तुकोबाराय म्हणतात, बाप करी जोडी लेकुराचे ओढी, आपुली कुरवंडी वाळून या, एकाएकी केला मिरासीचा धणी, कडी वागुनी भार खांदी. लय प्रेम करत असतो. दुसऱ्यांदा बाप रडतो, तुमचं लग्न जमलं ना ताईंनो, तो तुमचं लग्न जमलं ना ताईंनो, त्या दिवशी तुमचा बाप रडतो. इथं बसलेला असा बाप आहे, ज्यांना मुली आहे त्यांच्या डोळ्यात पाणी येईल. असा मंडप टाकलेला आहे, पाहुणे मंडळी आले, ढोल ताशाचा आवाज झाला, फटाक्याची आकाशबाजी झाली, मंगलाष्टकाचा आवाज घुमला, सूर्यास्ताची वेळ आणि ती मुलगी माहेर सोडून सासरी जाण्याची वेळ. ज्यावेळेस मुलीला वाट लावायचं ना ताई, तुमचा बाप ढसढसा रडला, आचार्याच्या पाया पडला, सगळ्याच्या ढोल ताशावाल्याच्या सगळ्याच्या पाया पडला. पैसे कमी आहेत, सांभाळून घ्या. किती कष्ट केले त्या बापाने. अरे किती दगडाच्या काळजाचा बाप असून द्या, यांना विचारा, त्यांच्या डोळ्यात पाणी येईल, यांना कळेल काय ममत्व असतं त्या बापाचं. ढसढसा गुराढोरासारखा बाप रडला. अहो मुली करतात तुम्ही आम्ही रडतो. पांडुरंगप्पा यात नवल नव्हे, सुधाकर महाराज मुली करता जनकपुरीचा जनक राजा दिलीप महाराज, जगदीश दादा, सीताई साहेबाचं लग्न होतं ना, सीतेचं लग्न, त्या दिवशी ढसढसा जनकपुरीचा जनक राजा सुद्धा हंबरडा फोडून रडतोय. कण्वासारखा ऋषी रडला शकुंतले करता, या रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज रडले सखूबाई करता. अजून एक वाक्य बोलतो, तुम्ही सगळे हुशार तज्ञ मंडळी आहात. मुली करता बाप रडतो यात नवल नव्हे, राजा रडतो यात नवल नव्हे, मुली करता राक्षस सुद्धा रडतो मंडळी. भागवतामध्ये जा जरा, दक्ष प्रजापतीला 16 मुली होत्या. सतीने पार्वतीने स्वतःच्या मनाने लग्न भगवान शंकरासोबत केलं, बापाला पसंत नाही. सतीने स्वतःच्या मनाने लग्न केलं. ज्यावेळेस सती नवरीच्या वेशीमध्ये होते ना, जवळ आली, म्हणली पप्पा दरवाजा उघडा ना. बापाने दरवाजा लावून घेतला. नवरीच्या वेशामध्ये सती पार्वती ढसढसा रडती आणि दक्ष प्रजापती घरामध्ये ढसढसा अंबरला फोडून बाप रडतोय. अरे बाप राक्षस आहे, पण मुली करता ढसढसा रडतोय. कार्टे स्वतःच्या मनाने लग्न केलं, तोंड दाखवू नको, चालती हो. बापाला पसंत नाही बरं ताई. मी रोज तळमळीने सांगतो रक्त आटेपर्यंत, 22 वर्ष तर हाताच्या फोडाने बापाने सांभाळलं आणि 22 दिवस कॉलेजामध्ये मुलगी जाते, शाळेमध्ये मुलगी जाते आणि एखाद्या मुलाच्या प्रेमात मुलगी पडते. त्यावेळेस तो बसलेला बाप जिवंत असून मेल्यासारखा असतो. अरे पहारीने जमिनीमध्ये घाव घालावा तसा घाव त्याच्या छातीमध्ये घातला जातो. एकटाच डसडसा रडतो, शेताच्या बांधावर जाऊन हंबरडा फोडून बाप रडतो. रात्रीच्या अंधारामध्ये एकटाच डसडसा बाप रडतो. काही चुकलंय, मुलीला जन्म देऊन मुलगी पळून गेली, लायकी नसणाऱ्या मुलासोबत मुलगी पळून गेली, डसडसा बाप रडतो. ताईंनो दिदींनो, तुमचा फार लाडा सांभाळलं बापाने. अरे ढगडावर पाणी पाडावं ती अवस्था त्या बापाची होती. गावातनं चालला सुद्धा तर तो बाप खाली मान घालतो का, माझी मुलगी पळून गेली. पोलीस स्टेशनला जातो बाप, मिशिंगची कंप्लेंट देतो, साहेब माझी मुलगी पळून गेली हो. ढसढसा बाप रडतो. पोलीस स्टेशनच्या समोरची खुर्ची ओली होती, ते पोलीस लोक बोलतात, अहो अक्कल नाही का, मुलीकडे लक्ष ठेवता येत नाही का? बापाला वाटतं आता फाशी घ्यावी, सुसाईड करावी आणि मरून जावं. किती प्रेम करतो बाप. म्हणून ताईंनो मुलींनो, मी धर्माचा भाऊ या नात्याने तुम्हाला सांगतो बरं का, तळमळीने कोपऱ्यापासून सांगतो, शाळेमध्ये जाता आलं जा, नाही तर जाऊ नका. कॉलेजाला जाता आलं जा, नाही तर जाऊ नका. नोकरी, जॉब, बिझनेस पुणे मुंबईला शहरात धुळ्याला करता आला करा, नाही तो करू नका. पण बसलेल्या बापाची मान या समाजामध्ये खाली होईल असं कधी पाऊल उभ्या आयुष्यामध्ये टाकू नका. अरे लय लाडात बाप सांभाळतो, हाडाचे काडं करतो, रक्ताचं पाणी करतो, नेत्राचा दिवा करतो, हाताचा पाळणा करतो. ताई तुमच्या करता तळ हाताच्या फोडाप्रमाणे बाप सांभाळतो. म्हणून आईच्या डोळ्यात पाणी होऊन देऊ नका, बापाची मान खाली होऊन देऊ नका आणि आपल्या हिंदू संस्कृतीला कलंक लागेल असं वर्तन उभ्या आयुष्यामध्ये कधीच करू नका. म्हणून जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा घाला, आळंदी पंढरपूरची वारी करा. आणि आज त्या परमेश्वराकडे हात जोडून प्रार्थना करतो, देवा पांडुरंगा, या लकडे परिवारावरती, मुलावरती.